शेतकऱ्यांच्या अंधारलेल्या रात्रींना पृथ्वीराज देशमुख यांच्या प्रयत्नांमुळे अखेर उजाळा. आजपासून दिवसा शेतीसाठी वीज, सरकारचा ऐतिहासिक शेतकरी हिताचा निर्णय. शेतकऱ्यांच्या जीवनातील अंधार, भीती आणि असुरक्षिततेच्या रात्रींना पृथ्वीराज बाबा देशमुख यांच्या सततच्या पाठपुराव्याला यश आल्याने अखेर पूर्णविराम मिळणार आहे. आज मंगळवार दिनांक 3 फेब्रुवारी 2026 पासून शेतीसाठी दिवसा वीज उपलब्ध करून देण्याचा ऐतिहासिक निर्णय महावितरण कंपनीकडून घेण्यात आला असून हा निर्णय म्हणजे राज्यातील शेतकरी वर्गाच्या वर्षानुवर्षांच्या मागणीवर सरकारने दिलेला ठोस आणि संवेदनशील प्रतिसाद आहे. आजपर्यंत शेतकरी रात्री अपरात्री, पावसात, थंडीत जीव धोक्यात घालून शेतात पाणी द्यायला जात होता. विजेचे खांब, सैल तारांचा धोका, साप, विंचू आणि वन्य प्राण्यांचा जीव घेणा सामना हे सगळं शेतकऱ्यांचे नित्याचं वास्तव होतं. अनेकांनी जीव गमावला, अनेकांचे संसार उद्ध्वस्त झाले. या पार्श्वभूमीवर दिवसा वीज देण्याचा निर्णय म्हणजे शेतकऱ्यांच्या जखमेवरची मलम आहे. दिवसा वीज मिळाल्याने आता शेती सुरक्षित होणार असून नियोजनबद्ध सिंचन, आधुनिक शेती पद्धती आणि उत्पादन वाढीस चालना मिळणार आहे. शेतकरी आता भीतीने नव्हे तर आत्मविश्वासाने शेतात उभा राहणार आहे, हीच या निर्णयाची खरी ताकद आहे. या निर्णयामागे माननीय मुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या नेतृत्वाखालील सरकारची शेतकरीप्रती असलेली संवेदनशीलता आणि ठाम राजकीय इच्छाशक्ती स्पष्टपणे दिसून येते. निव्वळ घोषणा न करता प्रत्यक्ष अंमलबजावणी करणारे सरकार म्हणून या निर्णयाची राज्यभर दखल घेतली जाते. विशेष म्हणजे या निर्णयासाठी सातत्याने पाठपुरावा करून शेतकऱ्यांचा आवाज शासन दरबारी पोहोचवणारे कडेगाव पलूसचे माजी आमदार पृथ्वीराज बाबा देशमुख यांची भूमिका अत्यंत मोलाची ठरली आहे. त्यांच्या आग्रहामुळे आणि लोकहिताच्या भूमिकेमुळे हा निर्णय प्रत्यक्षात येऊ शकला, अशी भावना शेतकरी वर्गातून व्यक्त होतीये. त्यामुळे माजी आमदार पृथ्वीराज बाबा देशमुख यांच्याबद्दल शेतकऱ्यांच्या मनात कृतज्ञतेची भावना आहे. शेतकरी हा केवळ मतदार नसून राज्याचा कणा आहे, हे या निर्णयातून पुन्हा एकदा सिद्ध झाले. दिवसा शेतीसाठी वीज देण्याचा हा निर्णय केवळ सुविधा नसून शेतकऱ्यांच्या सन्मानाचा, सुरक्षिततेचा आणि भविष्यासाठीच्या आशेचा दीप आहे, असंही बोललं जात आहे. आपला जिल्हा, आपली power, power Marathi news network.